तुतारी वाजवण्याच्या चिन्हावर जे माझे तरुण सहकारी मित्र नगरसेवक पदासाठी मोहोळ नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आणा, या संबंधातली विनंती, या संबंधातलं नम्र आवाहन करण्याच्या माध्यमातून सत्ता मिळत असते. परंतु मी नेहमी सांगतो, राजकारणातून मिळालेली सत्ता ही गरिबांच्या, मुस्लिम समाजाचे व्यापारी लाईन त्यांचा व्यापार उद्ध्वस्त करण्यासाठी वापरू नका. एखाद्या गरीब समाजाला धमकावून त्यांच्यावर दादागिरी करून त्यांच्यावर दडपशाही करून या रमेश कदमची आहे. तुम्ही जर एखाद्यावर दादागिरी केली आणि या पुढच्या काळामध्ये जर तुम्ही कोणाला मारलं, कोणाच्या कानाखाली मारली तर तुमच्या कानाखाली चार मारून जिथल्या तिथे जशास तसं उत्तर हा रमेश कदम देईल आणि कोणत्याही पद्धतीच्या कारवाईला आम्ही मागे पुढे पाहणार नाही. शेवटी या ओबीसी समाजाला सोबत घ्यायचंय असा शब्द तुम्हाला या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून देतो. काल रात्री या उबाठाच्या एका नेत्याने दारू पिऊन माझ्या मुस्लिम समाजाच्या एका तरुण सहकारी मित्रावर हात उचलला, त्याच्या कानाखाली मारण्याची भूमिका घेतली. तर त्या उबाठाच्या सर्व त्या मस्तवाल नेत्याला आज जाहीरपणाने सांगतो, अशा हरामखोरांनी जर पुन्हा दारू पिऊन कुठल्या पद्धतीने दंगा करण्याचा प्रयत्न केला, या मुस्लिम समाजावर कुठल्याही पद्धतीने दहशत आणि कोणत्याही पद्धतीने जर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही या मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा माजी आमदार आणि माझे सर्व हे भावी नगरसेवक नगराध्यक्ष आम्ही स्वस्थ बसणार नाही. आम्ही जशा तसं उत्तर देऊ. आणि या उपर जर माझ्या मुस्लिम समाजाच्या कुठल्याही सहकार्यावर जर हात उचलला तर त्याचा हात तोडून टाकल्याशिवाय हा रमेश कदम स्वस्थ बसणार नाही. माझ्यावर चौदा केसेस आहेत आणि पुन्हाही जर पंधरावी केसेस केस झाली माझ्या मुस्लिम समाजासाठी माझ्यावर जर केस होत असेल तर ती केस केव्हाही मी माझ्या अंगावर घेऊन घ्यायला तयार आहे, पण माझ्या मुस्लिम समाजाच्या कुठल्याही भावाला त्याच्या केसाला धक्का लागू देणार नाही. या ठिकाणचे नेते सांगतात की मुस्लिम समाजाने मताला बाहेर पडायचं नाही, तुम्ही आम्हाला मत देणार नाही तर तुम्ही कोणालाही मत द्यायचं नाही. अशा पद्धतीची दडपशाही, अशा पद्धतीची झुंडशाही आणि अशा पद्धतीची दादागिरी काही नेते या ठिकाणी करतात. काही नेत्यांना पैशाची मस्ती आली आहे, काहींना दारूचा माज चढलाय. त्या हरामखोरांना या निवडणुकीच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, तुमची पैशाची मस्ती आणि तुमचा दारूचा माज या मोहोळ शहराची जनता दोन तारखेला मतदान केल्यानंतर तुम्हाला तुमची जागा दाखवेल आणि तुमच्या सर्वांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणचे नेते सांगतात की मुस्लिम समाजाच्या लोकांना आम्ही इथे व्यवसाय करू देणार नाही. मुस्लिम समाजाच्या लोकांच्या पोटावर लाथ पाय देण्याबद्दलची भूमिका, पाय देण्याबद्दलची भाषा काही लोक दारू पिल्यानंतर रात्री करतात करतात. अशा लोकांचा पाय जरी तोडावा लागला तरी आम्ही मागे पुढे हटणार नाही, परंतु या मुस्लिम समाजाला आम्ही वादावर सोडणार नाही. मोहोळ शहरातल्या सर्व व्यापाऱ्यांना माहित आहे, ज्या वेळेला या ठिकाणचा एक तत्कालीन जिल्हाधिकारी या मोहोळ शहराची सबंध बाजारपेठ जेसीबी लावून उद्ध्वस्त करण्यासाठी निघाला होता, तेव्हा हाच रमेश कदम या ठिकाणी ढाल बनून उभा होता आणि स्वतःच्या छातीचा खोट करून या रमेश कदमने ही सबंध बाजारपेठ उद्ध्वस्त होण्यापासून वाचवली. मी काही कोणावर उपकार केले नाही. त्यावेळेला आमदार म्हणून माझं जे कर्तव्य होतं ते मी केलं. या माझ्या व्यापारी भावांना ताकद देण्याचं काम केलं. या माझ्या व्यापारी भावांचा व्यापार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवला. या माझ्या मुस्लिम समाजाला पुन्हा बेरोजगार होण्यापासून वाचवलं. त्यामुळे माझ्या मुस्लिम समाजाला मी शब्द देतो की मुस्लिम समाजाचं संरक्षण करण्याची जबाबदारी हा तुमचा भाऊ रमेश कदम घेतोय आणि तुमच्या व्यापाराला, तुमच्या पोटाला किंवा तुमच्या केसालाही कुठल्याही पद्धतीचा धक्का लागू देणार नाही, असा शब्द या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून हा माजी आमदार रमेश कदम तुम्हाला देतो. कधीही कोणी तुमच्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला धमकवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला तुमच्या मूलभूत हक्कापासून, मतदानापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही आम्हाला संपर्क साधा. त्या हरामखोरांना त्यांची जागा दाखवू आणि तुम्हाला तुमचा हक्काचा रोजगार, तुम्हाला तुमचा हक्काचा व्यापार आणि संविधानाने बाबासाहेबांच्या आंबेडकरांनी जो तुम्हाला मताचा अधिकार दिलाय तो तुमचा मताचा अधिकार हा हंड्रेड पर्सेंट शाबूत ठेवण्यासाठी मी इथला माजी आमदार आणि माझे सर्व सहकारी मित्र जे या नगरपालिकेसाठी उभं उभे आहेत या सर्वांच्या सहकार्याने उभं राहून तुमच्या मागे फार मोठी प्रचंड अशी शक्ती ही उभी करू. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.